अरे बापरे, संदीप आंबे फोडून राहिला काय? हो आई. आई मी म्हटलं त्याले राहू द्या फोडायचे, आपण बाहेरून फोडून आणू, पण ते आई ऐकायलाच तयार नाही. संदीप राहू द्या तुम्ही, खरोखर राहू द्या. आई सांगा येईल दोन गोष्टी समजून. संदीप दादा पहिले तर एका आंब्याला हात नव्हता लावत तो, आता सगळेचे सगळे आंबे फोडायला निघाला. काऊन असं? शिवानी आण आंबे आण, जाय होय बकेट आणि एक धुयासाठी, तुही कामं कर जरा. पाहिलं आई, पाहिला दादा, आता मला दादानं काम सांगितलं ऐकाच लागेल. बकेट आण तुम्ही आंबे धुयासाठी. शिवानी थांब.
चल आता पै पै करून किती जाशील कोणाच्या घरी? पाहि ना लेकरं झोपले, राजाजी घरी नाही आले ना माझी सासू घरी नाही आली. काय प्लॅनिंग करून राहिले आणि काय नाही. झोपही नाही येऊन राहिली. पण की बसल्या बसल्या आईले बी झोप लागून गेली.
सविता तू झोपली नाही काय? तू तू बसेलच आज काय? मला कधी डोळा लागला कधी नाही, काही लक्ष नाही राहिलं. सविता सविता तू झोप ना.
आई झोपच नाही येऊन राहिली आई.
तू सासू जवळ बुवा आले नाहीत का घरी अजून?
नाही आई, कोणीच नाही आलं घरी अजून. माझे सासरे बी नाही आले. आई चुप बस, माझी सासू आली.
शांताबाई कुठे गेलते शांताबाई तुम्ही? मी तुमच्यासाठी मस्त पाच पकवानाचा स्वयंपाक बनवून ठेवला. चला चला घरात ताट वाढून देतो मी. नाही ते एक काम करा, इथंच बसा तुम्ही, इथंच तुमच्यासाठी ताट आणतो वाढून मी. हं?
काय झालं आईले? आई कोण अशी बोलून राहिली?
सविता आराम करतो मी, त्या सासूची खातिरदारी करतो चांगली. हं? करतो आराम कर.
ठीक आहे आई.
चला ना, चला विनबाई, चला चला.
काय जमलं माईले? कोण अशी बोलून राहिली? नाही नाही, याच्या पाठीमागं बी तिचा काहीतरी प्लॅनच आहे.
सविता आराम कर बरं.
ठीक आहे आई.
दाखव तुला आता दोन गोष्टी. हिच्या घरात काही मी नोकरानी आली काय धंदा पाणी करणारी?
पाहिजे माझ्या तोंडाचं कमी झालंच नाही अजून. नवरा नवरा तर माझ्या तोंडा इकडे पाहून नाही राहिला. नवरा माय ना लेकरं जवळ येऊन राहिले तोंड पाहून. देवा सगळं सगळं माझ्या तोंडावरच यायला लागत होतं.
थांब शांताबाई थांब.
आता बाई, आली वाटते.
शांताबाई मला तोंड दाखवायले तोंड राहिलं नाही का शांताबाई? हं?
मी पाहून राहिली, मी आली तेव्हापासून मायापासून तोंड लपून राहिले तुम्ही. हम्म कर्मच तसे आहेत ते, म्हणून तोंड दाखवायले शरम आटून राहिली. बरोबर आहे ना शांताबाई?
सखूबाई, तुमच्याशी बोलायला मला काही इंटरेस्ट राहिला नाही बरं. तुम्ही आला तेव्हापासून म्हणून मी बरोबर चालली. मग इच्छा नाही होत तुमच्यासोबत बोलायची. तुम्ही आला ना पोरीची सेवा करायला, खुशाल तुम्ही पोरीची सेवा करा, पण माय नांदी नका लागू. आणि तुम्ही समजू नका तुम्हालाच बोलता येते म्हणून. मी बोलणे ऐकून राहिली याचा अर्थ असा नाही बरं मी काही बोलणार नाही म्हणून. पण मै सून बिमार आहे घरांनी म्हणून मी बोलून नाही राहिली. तुम्ही त्याचा गैरफायदा नका घेऊ सखूबाई.
तुमच्या घरातले काय मी मोल करून नाव काय कामं करणारे? हम्म गमतच पाहून राहिली मी. एवढी तुमच्या अंगात ताकद आहे ना, बाई सांगून त्या एखादी मग स्वयंपाक पाणी करायला. मी माझ्या पोरीचं करू की धंदा पाणी करू घरातला? तुम्ही निघता डवऱ्याले गावांदी.
सखूबाई, माझे कामं मला भारी नाहीत बरं. आणि मी काही माझ्या कामं कोणाच्या भरोशावर ठेवत नाही. आणि माझ्या अंगाने ताकद नाही एवढी की मी बाई सांगेन म्हणून. आता म्हटलं तर म्हटलं, याच्या पुढे म्हणायचं काम नाही.
म्हणण्याचं काम नाही. लय हुशार आहे, हुशार अशाले गमतच पाहून राहिली मी कालपासून. माझ्या पोरीसंग नाही बोलत, माझ्या पोरीला नाही विचारपूस करत, काय झालं कसं झालं. हम्म बरं झालं मी आली.
राजेजी आता झाले काय?
आला वाटते जवळ आता घरी, त्याची जराशी धुन धुन घालतो.
राजेजी बोलते ना काय? आले काय आले काय करून राहिली? बोलणंही माग झालं तुमचं. सविता, हाव म्हटलं ना तुले, तुला ऐकून नाही आलं त्याच्यात माझी चुकी आहे काय?
नाही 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 जवळ बा, तुमची चुकी काहीच नाही, काहीच नाही तुमची चुकी. तर तुमच्या अंगात तर फुलं टाका वाटतात मला. माझ्या पोरीची चुकी आहे सगळी. सविता तू बोलू नको, तुझी चुकी आहे सगळी.
मामीजी तुम्ही कधी आले?
मी मी कधी आली ते महत्वाचं नाही आहे. माझ्या पोरीला दवाखान्यात कधी नेता तुम्ही? तिच्या तोंडावर पा कसं झालं, तोंड असं झालं माझ्या पोरीचं, त्याच्यानं तुम्ही तिच्यासोबत बोलणं सोडून दिलं. वा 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 जवळ बुवा, असंच पाहिजे होतं. ज्या वक्ती बायको कामाची आहे त्या वक्ती तिला लाडीगोडी सगळ्या गोष्टीसाठी. आता आता तिचं तोंड असं झालं तर बिचारी कधी आले कधी आले करते, होत नाही उलट. तुमच्या मनातले प्लॅनिंग समजतं बरं मी. मायलेकाच्या मनात काय सुरू राहतं. आणि उद्या चांगल्या स्किन स्पेशालिस्टकडे चला तुम्ही, किती पैसा लागू दे, तुमचं घरदार विकून टाका, तरी माझ्या पोरीचा दवाखाना चांगला करा. ऐकलं का तुम्ही? ते डोळे फाडू फाडू पाहू नका माझ्या इकडे. मी काय सांगू राहिली, उद्या माझ्या पोरीला दवाखान्यात नेलंच पाहिजे तोंडासाठी. ऐकू आलं काय?
सांगून दिले राजा, पैसे नाही म्हणे आमच्यापाशी.
तुम्ही मधांदी बोलू नका, मी माझ्या जवळसोबत बोलून राहिली. पैसे नाहीत माया पोरीला दवाखान्यात न्यासाठी, पैसे नाहीत तुमच्यापाशी.
नाही लावा तुम्ही पैसा, पैसे नाही माझ्यापाशी. राजा इकडे रे राजा.
सविता, तुझी नवरा, तुझी सासू किती बदलली सविता, त्यासोबत किती चांगले वागत सगळेजण. सविता तू तर त्याच्या घरातली जशी कचराच झाली सविता, धरला सुपडीत दिला फेकून बाहेर. आई तूच पाय आई, आई नाही सविता, असा अन्याय मी हो देणार नाही. आता जातो मी सविताबाईच्या घरी, शकुनाबाईच्या घरी जातो, सगळ्या बाईच्या घरी जातो. सविता तू काहीच काळजी करू नको. दवाखान्यात दवाखान्यात जवायले म्हणा तू काय गोष्टी करतं, त्या मायले त्या बापाले बी दवाखान्यात नेला होतं माया पोरीले. सविता तू झोप आता, झोप तू सविता, आराम करतो. थांब म्हणा, सगळ्या मोल्यांनी गजरण करतो मी, त्या सगळ्या मैत्रिणीला सांगतो कशी मोठेपणा करतो तू, त्या नावाचा डंका वाजवतो सगळ्या इकडे म्हणा, मला बी सखूबाई म्हणतात.
चिंतेजी बाबा थांबा थांबा.
शांती थांब ना, येतो ना मी महादेव भेट घेऊन.
चिंतेजी बाबा ते सखूबाई लय खवलेलं आहे बरं घरांदी, कधी काय करीन काही सांगता येत नाही तिचं. चला तुम्हाला वाळून देतो, तुम्ही जेवण करा आणि झोपून राहा.
स्वयंपाक केला का शांती ते?
चिंतेचे बाबा आल्याबरोबर स्वयंपाकात भिडली मी. लेकराचं पाहा लागते मला, सविताला दवाखान्यात न्यायला लागते. आणि तुम्हाला सांगतो तिच्या मायले मी अजिबात नाही सांगितलं. अशी दाखवून राहिली मी की मला सुनीची काळजीच नाही काही. पाहतो ना मी तिचं आता काय करते ते तर. या सविताला बी माहीत पडलं पाहिजे. सासूच करीन, कोणी नाही करत, आणि पैसा बी सासूच लावीन. तिच्या मायच्या डोळ्यात झापडी बसेल आहे ना, झापडी बसेल अशाले कशी करून राहिली तनफन तनफन. बाहेर गेली वाटते ती. चला वाळून देतो तुम्हाला, चला बरं लवकर राजाले तुम्हाला.
शांती काय करते काय नाही तिचं तिले माहित.
सविता, अ सविता झोपली काय? चल ना जेवण घेणं करून.
आई तुम्ही इच्छा नाही आई जेवण करायची.
सविता तब्येत खराब आहे ती, गोळ्या औषध घ्या लागतात सविता. नाही जेवलं म्हटलं ना चलते काय?
आई लेकरे मजोड येऊन नाही राहिले, राजाजी बोलून नाही राहिले, तुम्ही बी बोलून नाही राहिले, काय झालं आई?
सविता मला तुझ्या आईचा लय राग आला, तुला सांगतो. तुझ्या आईने आल्याबरोबर चांगलं बोलायला पाहिजे. तुझ्या आई आल्याबरोबर भांडणच करायला लागली माझ्यासोबत. आता सांग तुझ्या खर्च कोण करीन? आम्ही ना करू तर शेजारचे करतील काय? तुझी आई करीन काय? सांग तू.
मग आईने सांगितलं नाही तरी जास्त बोलू नको आई, ऐकतच नाही माई आई. सविता आल्याबरोबर माझ्यासोबतही भांडायला लागली तुझी आई. ते आईले म्हणा चांगले राशन धरा आहे आमच्या घरी, नाही तर पाठवून देते आईले.
राजा असं म्हणू नको, सविता बिमार आहे, अशा दुखांदी आपली माणसं जवळ असणं लय आवश्यक असते राजा. आई आपण काय दुसरे आहो का मग? पण तू पाठवून द्यायचं म्हणू नको ना, आपल्याला त्रास होईल, पण तिच्या आईला राहू दे. चल सविता, जेव दोन घास आमच्यासोबत. जेवली असेल तर जेवू दे पहिले. चल ना सविता, त्याबरोबर आम्हाला धकते दोन घास. चल ना आई. आई मग तोंड चांगलं होणार नाही काही कधीच. सविता तू काय काळजी करतो? मला या त्या गोष्टीची काळजी सगळ्या समजू नको तू. आपले सासू बोलून नाही राहिली तर आपले सासू आपला इलाज करणार नाही. नाही सविता, इले शांताबाई म्हणतात, स्वतःच नाही करीन पण दुसऱ्याचं पहिले करीन. आणि ते तू मग सून हो सविता. तू आईले तू काही बी बोलू दे, पण तू तू टेन्शन नको घेऊ सविता. मी आव ना चांगला स्पेशालिस्टच्या स्पेशालिस्ट जाऊन येईन सविता तुले, तरी ते तोंड चांगलं करीन. बस चल आता जेवण कर. पण गे विनाकारण मी टेन्शन घेत होती, आईला टेन्शन देत होती. मला माहित आहे मै सासू लय चांगली आहे. सविता आपण चांगलं तर सगळेच चांगले असतात. ते आईचे गुण पाहिजे ना, ते आईले समजत नाही आपली पोरगी बिमार आहे, आपण प्रेमानं राहावा, समजते का ते आईले? जाऊ दे, तू काय टेन्शन नको घेऊ सविता. चल जेवण करू. माय बी, हे तर सखूबाई होय, सविताची आई. सखूबाई, सखूबाई कुठे चालल्या सखूबाई?
सुषमाताई तुमच्याच घरी येऊन राहिली होती मी. तुम्ही कुठे चालल्या? थांबा दोन मिनिटं, मग एक गोष्ट ऐका पहिले.
माझ्या घरी? माझ्या घरी कसे काय आला सखूबाई? सांगा ना, सांगा ना. चला ना घरातच चला, चहा घे घ्या, कधी तर येत ना माझ्या घरी.
नाही नाही आता येतो. परवाच्या दिवशी मीटिंग आहे शांताबाईच्या घरी, शांताबाईनच भरवली, या सगळ्या जणी.
शांताबाईले लॉटरी गिटरी लागली की काय? मीटिंग आहे शांताबाईच्या घरी. येतो ना सखूबाई? येतो येतो.
चला मग सुषमाताई, शांताबाईने मला सांगितलं आमंत्रण द्या म्हणे तुम्ही, घरातले लय कामात म्हणे शांताबाई मला.
ठीक आहे सखूबाई, सांगतो मग सगळेले माझ्या घरात आजच्या बाहेर बी सांगतो मी, तेली बी घेऊन येतो बस.
ठीक आहे ठीक आहे. थांब ना म्हणा, शांताबाई कशी बेइज्जत करतो तुला पाहिनं, त्याच मोहल्ल्यातल्या सगळ्या बायले बोलावतं बहाण्यानं, आणि तती ती चांगली पानचट करतं. सखूबाई म्हणतात मले. तुला काय वाटलं? अरे बापरे, हे तर मनीषाची आई होय, आणि या रागा रागांनी. जाऊ दे, बोलतोच मी आता. मनीषाच्या एकूण जरी नातं तुटलं, शांता मामीचे एकूण नातं आहे ना.
आई कुठं चालले आई? सुलोचना तू कशी काय आई म्हणतो मला आता? मग मनीषाच्या घरी आहे काय? तुला आम्हाला आई म्हणायचा काहीच अधिकार नाही राहिला आता. जाऊ दे, काकू म्हणतो, मावशी म्हणतो, सांगा काय म्हणू तुम्ही म्हणसान ते म्हणतो मी. कशी आहे मनीषा? मनीषा कशी असू दे, तू त्या देराचं पण घे, काही गरज नाही मला विचारपूस करायची. अरे हे तर शांताबाईच्या ननाची सून आहे, हिला तर पहिले सांगा लागते. नाही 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 नाही, थांब थांब सुलोचना थांब. बोला बोला काकू. शांताबाईच्या घरी परवाच्या दिवशी मीटिंग आहे, ये जा मग त्या सासूला बी घेऊन ये जा, लई अर्जंट मीटिंग आहे. शांता मामीच्या घरी मीटिंग कायची काकू? पाय आता आल्यावरच माहीत पडेल. मी जर आता सांगून दिलं सगळं तर मग तुमचा अर्थ येणार नाही मीटिंगले. तुम्ही येसान नाही येसान, नाही सांगितला तर तुम्ही आठवणी नाही येसान. सुलोचना घरी आल्यावरच माहीत पडेल मीटिंग कायच्याबद्दल आहे तर. ये मग नक्की सासूबाईले घेऊन. ठीक आहे ठीक आहे काकू येतो. मनीषा कशी आहे सांगितलंच नाही तुम्ही? चांगली आहे मनीषा, एकदम चांगली आहे. बरं झालं त्या घरच्या कटकटीतून निघाली. सखूबाई कटकटीतून निघाली, पण आता मला बोलून मीटिंगले अजून ते कटकट लावून घेतली मांग. चल आता आईले सांगतो, पप्पूले सांगतो, बहाणा भेटला आता शांता माम्याच्या घरी जायचा.
झाडू झाडू येळ कंबळला दुखते मय, तरी मै सून म्हणत नाही आई राहू द्या ना मी झाडत होत नाही उलट तिचा.
सविताबाई बापरे झाडझूड चालली काय?
माय माय सखूबाई तुम्ही माझ्या घरी कशा काय?
पाय आता तुम्ही असं म्हटल्यानं चालते काय सविताबाई? तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या मैत्रिणीचं तुमच्याशिवाय पत्ता हलते काय? तुमच्या मैत्रिणीने पाठवलं मला, आमची इनबाई शांताबाई, शांताबाईच्या घरी मीटिंग आहे ना परवाच्या दिवशी, या मग सर्वजणी मैत्रिणी तुम्ही.
मीटिंग? कायची मीटिंग आहे सखूबाई?
पाय सविताबाई आता तुम्ही आल्यावरच माहीत पडेल ना, तुमची मैत्रीण तुम्हाला सांगतेच डायरेक्ट आहे मीटिंगच्या दिवशी. तुमच्या शेजारी पाजारी बाया असतील ते बी घेऊन या. काय सांगा बाई कायची आणि कायची नाही. शांताबाई मला फक्त एवढं सांगितलं तुम्ही निरप द्या म्हणे सगळेले, म्हणून मी निरप देऊन राहिली बाई.
शांताबाईनं माय बाई एवढी मोठी मीटिंग ठेवली, मरे बाय बाय कुचकलं नाही हो शांताबाईनं. आता म्हणा इनबाईच्या पुढे थोडी आहे काय मैत्रीण.
जाऊ दे आता, काही राग मानू नका मैत्रिणीचा, मी आधी सांगेल तुमच्या घर बसल्या. चला मग येऊ मी. पुष्पाबाई अजून कोण कोण आहे तेले बी निरप द्यायला सांगितले शांताबाईनं.
ठीक आहे सखूबाई, सर्वे निरपत देतो मी आणि सर्वेले घेऊन येतो परवाच्या दिवशी. ठीक आहे.
हो सविताबाई चला येतो.
कायची मीटिंग आहे माझ्या शांताबाईच्या घरी आता? बापा, शांताबाई झाली पैसेवाली, पोरगा बी आला ना आता. आता काय कमी आहे शांताबाईले? घे म्हणा बापा, मीटिंग घे.
आई, झालं सगळं दार झाडणं घंट्यापासून?
आली आली, चल माय बी, मै सासू मै वाट पाहते.
शांताबाई, जमलं आता? पाहिजे मला परवाच्या दिवशी कसं ते घर भरते तर सगळ्या बाईनं, आणि सगळ्या बाईंनी सांगतो मी ते करीने म्हणा शांताबाई, असंच पाहिजे होतं. बरं झालं नाही सविताला बी सांगितलं नाही काहीच. चालली मोठी मायापुरीची काळजी नाही घेऊन राहिली. अशी कशी काळजी नाही घेत तर मी याव म्हणा, मतीच राहतो मी आता महिनाभर.
पाय सविता दोन घास जेवली आपल्यासोबत, बरं वाटलं मला. शांती, चल येतो मी वावरातून. चिंतेचे बाबा गेलेच ना का तुम्ही अजून? जा ना लवकर, वान्य रात म्हणते ना, जा बरं. गेली वाटते कोणाच्या घरी बसायले सखूबाई. जाय म्हणा, जाय, घर तरी शांत राहील. चला मंडळी, तुम्ही तरी शांताबाईला साथ द्या. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. आणि सर्वजण देवापाशी प्रार्थना करा, माई सुनबाई लवकर चांगली झाली पाहिजे. खूप जणांच्या नावाचं कमेंट आलेलं आहे. चला आपण काही जणांची नावं घेऊ. पूजा सोईतकर, रंजना इंगोले, अर्चना सवई, लता गोरे, सोहम पेंडसे, अश्विन गहुले, पद्मजा पाठक, सुशीला गांधी, अजय धुमाने यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. गुरुदेवनगर मोजरी. ज्योती कांबळे, निकिता मराठे, सूरज बालपांडे, शरद कांबळे, सोनू वैराळे. चला मग शांताबाईला साथ देताना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर पण नक्कीच करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. देवापाशी प्रार्थना करा, शांताबाईची सून लवकर लवकर चांगली झाली पाहिजे. चला मग भेटू आपण नवीन भागात.